कॉमेडी मॅन आहे आपलं.
मम्मी ना बाप्पाची ऍक्टिंग करून दाखवत होती. बादलीत कॉफी पिऊ राहिली मग बादलीत जमल्या का? मस्त ना? हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Rupali vlogs. तुमचा आता दिवस सुखाचा, आनंदाचा आरोग्यही गेला असे तीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि जाओ. चला, आज मस्त आहे ना, भाऊ ते आले अचानक भाऊ आला आणि ना त्याला आहे ना, ए मम्मी असं राहते
ते कसं काय कमी कर ना गॅस.
मागच्या वेळेस म्हटलं राहू दे ना, फुल लागतं ना त्याला, बट तापलेलं पाहिजे ना ते.
हे बटरचं आहे मम्मी, 31 रुपयाला पॅकेट आहे ते.
बटर आहे ते, बटर. हे मी त्या दिवशी तुम्ही आणले, पोरांनी खाल्लंच नाही अगं. हे छान लागतं ग.
कॅन्टीनवरनं आणलं,
मिठाचं कोणतं आहे?
कॅन्टीन मधून आणलंय ना भाऊने आता.
पूर्ण बॉक्स आणलाय पूर्ण डायरेक्ट.
त्या बाई भाऊ मीठ आहे
बॉक्स आणला ना मस्त.
ते पाय.
पोरांना इतकं आवडतं ना, लय
हे मीठ आहे.
हा.
खाल्लं त्याने.
मीठ थोडी आहे.
मी मला म्हटलं त्या दिवशी दाजींनी फर्स्ट टाइम कढईमध्ये या पोरांनी लगेच 10-15 मिनिटात सगळं फिनिश केलं होतं माहिती का?
हा मिठाच आहे ते.
बटर आहे ना त्याला, ते छान लागतं.
बटर आहे आणि चव लय भारी त्याची.
कमी कर ना.
आपली नाही किती गोड बाका राहते पाय.
नाही नाही, गॅस कमी करा असं म्हणते मी.
हे पाय इकडे पातेलं.
बेबी कॉर्न.
अरे मिठाचं कोणतं आहे गं?
अरे भाऊ, त्या काय तो समोर ना
समोर पाय तुम्ही.
ये ये ये.
मिठाच आहे ते.
हे मीठ आहे का?
हा, चमच्यानं घे.
सेंदा नमक आहे ते. जाड मीठ घे, नाही तर हे घे, सेंदा नमक आहे ते.
आपलं दुसरं चाकू दे मला, चाकू.
चाकून द्यावा इथं बस.
हात धुवून घे बावड्या.
टाक, एक चमचा टाक, याच्यामध्ये मिठाचा. कमी टाक. टाक, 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 टाक.
टाक ना, टाक ना.
मी नंतर चवीनुसार बस.
थोडं टाक अजून.
बस बस बस.
हा, बस टाकता येईल आता बरं.
हा हा, हळद टाका ना थोडी.
मी नंतर टेस्ट करून टाक.
मसाले नाही टाकायचे त्याच्यात.
तर का टाकायचं मसाला? सूप नाही बनवायचं का? आहे का काही जीवचं चाकू नाही?
अरे घे ना, बघ ना, हा घे ना, माझं हाच आहे बाबा फेवरेट चाकू.
तो चालतो पाय.
मी तो चाकू घेते, मला तो चाकू लागतो.
कोणता ग?
दो.
घेऊन कोणी दिलेला आहे?
मग मी आटा घेऊन आली, आमच्या इथे भेटत नाही.
काही चाकू घेऊन येते.
हा?
चाकू असा पाहिजे तो ठेवला ठेवला.
मला म्हटलं बाजरीचं पीठ, बाजरी कधी आणायची दळायचं, भारी आहे ना.
त्यांना बोलव ना हे करा.
कोणाला?
दाजीला.
काला बोला कोणाला?
ते भाकरी करा, तू सरपण आणायला चाल ना मग तुला पीठ वाटायला.
आणलंय ना सरपंच. हा, 2 मिनिट घ्या पोरांना करून देते.
अगे पोरांचं होऊ दे ना मम्मी.
गाड्यावर.
डायरेक्ट लागत नाही तर बस आता मटण टाकायचं आणि शिटी मारायची. नाही, डायरेक्ट ओव्हन मध्ये ठेवायचं राहतं OTG मध्ये.
गंगाई कसं करते म्हणजे बाबू.
मला नाही खाऊ घातलं ना शिव, मला नाही खाऊ घातलं ना.
अवधूत चिंतन आहे तो माझा अवधूत चिंतन.
मला खाऊ घाल, मला खाऊ घाल. आ. काय डायरेक्ट का?
ग्राइंडरचं प्युअर करायची, पुरी पेस्ट बनली पाहिजे. आणि एक झाक ना भांड्यात काढ.
मम्मी तू आपण एक टीम आहे, वन टीम आहे ना आपण.
राधू इकडे आण ना. ए राधू, इकडे बाकी छान झाले.
आपण नॉनव्हेज नाही खात ना.
बघा ते.
नाही उडणार.
बावड्या, ए बावड्या, दोन तीन देऊ का?
वास काय भारी येतोय. जवळ घ्या.
मिरच्या घाल टाकी.
मस्त आहे ना?
हिरव्या मिरच्या दे एकदम.
त्याच्यात नको टाकू, दळून टाक, दळून.
अहो हो, उडत.
झाकण ठेव, झाकण.
एक दोन मिरच्या दे ना मला. तुम्हाला कळणार तर नाही म्हणलं तुम्ही बनवता कसं.
साधी भाजी आपल्याला, आपण नॉनव्हेज न खाणाऱ्या लोकांना साधी भाजी.
भाजी.
कधी येतील दाजी? <laughs> हे मग जुळले ना.
यमक जुळले. ते नाही का नवीन आले, इडली इडली इडली, आम्ही नाही खात इडली, आम्ही नाही खात इडली, आम्हाला नाही आवडत इडली, असं नवीन आले आता काहीतरी. चला तुम्ही पण या खायला, मस्त गरम गरम आहे बाई, हाताला चटके बसू राहिले. करायचे मला त्याच्यावाले पोरांना लाडू करणार मी त्याचे थोडेसे. धरा. चला मस्त आहे ना राधू? तुम्ही पण या मस्त पॉपकॉर्न खायला.
मग
जाळून ठेवले बा फोन.
भाऊच्या तोंडात टाके.
बस बस, माने खायचं.
टेस्ट भारी
त्याची भाजी केली का ना
भारी केली का काल केली रात्री.
आता परत आणू का मग?
चल धर, खाऊन पाय.
जळाले ते.
नाही रे, चांगली आहे ना तुझं.
इलेक्ट्रिक आपण सेट मागवायचं बरं का. कॉमेडी मॅन आहे आपला तो.
मम्मी ना बाप्पाची ऍक्टिंग करून दाखवत होती.
मग परत कर का एकदा.
भाऊ म्हणतो एकदा करून दाखव, आम्ही लय हसलो. आता तुम्ही सोच करा.
वन टाइम होईल का हे सगळं काय?
मग मोठं भांड आहे, फक्त जास्त हे कर बरं का, कारण बारीक याच्यात बारीक पटकन बारीक होतो ना, या भांड्यामध्ये लवकर बारीक नाही होत.
नाही म्हणजे
चला मम्मीने ना त्या दिवशी पपई आणली होती, ती पपई आता मम्मीकडे घेऊन आली आहे. पपई कापते मी. राधू म्हणते कॉफी कर. आता वाजले किती? 8:30 वाजले. म्हणते कॉफी कर, जेवायचा टाइम झाला.
कॉफी करायची का नाही तेवढं सांग फक्त.
बनव ना कॉफी यार.
पाहुणचार करतात तुमच्या सिन्नरच्या लोकांना, आमच्या खेरवाडी जाऊन बघा.
आम्हाला पाहुणचार करता येत नाही सिन्नरच्या लोकांना, आम्ही कॉफी करणार नाही. चहा पिली बरं का आत्ताच, लगेच कॉफी आज कुठं राहत?
गरीब लोक,
मग तुम्ही ते जेवणारच नाही, एवढं स्वयंपाक कशाला केला एवढं सगळं?
कॉफीचा टाइम टेबल
गरीब लोक.
चालेल येऊ का मी घाटा घाटात घाटा घाटात?
नसतो, कॉफीचा टाइम नसतो. कॉफी करणार आहे का नाही तर आम्ही लगेच
अजिबात नाही. चला मी बाय.
आमच्याकडून सांगितलं असं मी कॉपी आमच्या ते वॉटमी टाकणार नाही असती.
मग आणायचं ना.
हा.
मग मस्त काय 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 आणले पाहिजे, उद्या दाखवल ना सगळ्यांना.
घेऊन जाईल आपला
झाला मग भात. हो, इकडं बाय कार्टून बाय.
तो पण तसाच बसला तर ती बसली ना त्याला पण मला म्हणते, "ए मम्मा दे ना."
कसे बसले पाहिजे का?
तीच नाही ती.
पॅटर्न पण ती ते फक्त
काय आहे?
थांब आता हलून येऊ दे.
मोठ्या माणसांना बघू दे मम्मी, मोठ्या माणसांचं काम चाललंय. <laughs> ए इकडे, तिकडे कुठे चालला? फेकून दे, शी दे.
आणि ते नॉर्मल
उचल, मामा का नेऊन दे ना. जेवायचं नाही का मग तुला ना? निरमा आणि तेल लावायचं. तू माती घेतली का आता? जाऊ चल आता. पण इथून पुढं.
बरोबर.
त्याच्यामुळे निरमा आणि तेल लावायचं, त्यांनी बुड बसत चांगलं. मग पातीले खराब नाही होती भांडे.
हे टाक बरं थोडं पाणी.
2 मिनिटं भांडे नाही धुवायचे मम्मी. हे कर, बुड घेते. ज्या चुली पाती लावतो ना आपण ही, असं बुड घेत. माती बरोबर नाही मम्मी. मी काय म्हणते, दोन आणि निरमाचं हे करते का?
म्हणजे?
निरमा आणि तेलाचंच हे करते का? आणि पातीला जळत नाही आणि एकदम छान मस्त हे बसत.
नको जाऊ. आपल्याला फक्त मूड घ्यायचं याच.
मम्मी ले दिमाग लगा यार, कितना दिमाग नहीं लगाने का. अगर मैं बनाने वाला हूँ.
टोमॅटोची प्युरी करून घेतली, त्याच्यात टाकली का?
प्युरी केलीस का?
हम्म.
हाँ, तो लागला. तेरा पति इतना मिर्च नहीं खाता ना.
तिखट नको करूच नाही ते अमोल म्हणते परत बसील हुसहुस करीत.
नहीं नहीं, बनवणार तर क्वालिटीच बनवणार.
बनवायचं आहे ना?
हा, ते टाकायचं आण बरं थोडं जिरे तेल आण थोडं.
फोडणी टाक, फोड ते हे करून नंतर.
नाही, त्याला काही नाही होत, आण ना तू.
ए बाय, बोल बाय.
बर.
पाठवतो तुम्हाला.
चांगलं झालं.
हा.
ओ राजी, इकडे एक मिनिट.
काय रे?
एवढं टाईट चाललं का अजून थोडं उशीर बा, कारण की आपला मला माझ्या एवढं टाईट आम्ही खातो.
बघू. नाही नाही नाही.
नाही तर थोडे एक दोन शिट्ट्या अजून मारून घेतो.
खाली लागलंय का?
हा.
नाही नाही.
हम्म?
कपड्याला नका पुसू.
मारून घेऊ सुट्टी ना.
जाऊ दे आता, भाजी टाकलं उकळच ना अजून.
हा, बाई टाकलं होऊन जातो. वे भांडण अक्षर पाठवायला भांडण घेऊन सूप काढून घेतो.
कुठे चल गेल आता?
मग
तेल आणि निरमा का?
तेल आणि निरमा.
टाकतोय ना.
कोणती पण नाही ते.
काय असं? ए, फोन करतो ना तो.
हा, देऊ राहिलं, गिळू नका नाही काय आता. पाणी आण ना त्याला.
आणतो आणतो सगळं आणतो, टेन्शन नको जाई तुम्ही पोळ्या पाळ्या बनवा तुमचं.
आणते ना गरम म्हटलं. खाऊन घ्या, अभ्यासाला बस बरं का. ना ना शिव कुठं गेला? त्या अडचणीत पाय काय करू राहिला तिकडे? हा
अरे ते काट्याचं कुठं ते पोरगं काय करू.
अजून
माऊ आहे ना ती, जाऊ दे तिला, जाऊ दे. तू इकडे चल, ते मटण करताय त्याच्यामध्ये तिकडे आली.
त्याच्यामध्ये मम्मी सगळं मटण आहे ना,
चल तू इकडे चल, चल पटकन.
मम्मी तो काळा मसाला आहे ना घरचा, तो टाक आणि हळद आणि मिरची टाक. मिरची फक्त दोन दोन चमच मिरची टाक. ये हळद पूर्ण टाकून टाक.
मम्मीने मटणाचे खाल्लेली
ना मग
बाजूला घेतो.
जर थोडं गरम पाणी टाक, मसाला सगळा त्याचा.
हे खाली लाकडं लावा, झाड गेलो असं नेऊन अक्षू.
हो.
गंमत पा साहेबाची.
ए बोऱ्या,
<laughs> नको बाबा अडचणीत जाऊ बाळा इकडे.
खालून जाळ लावा ना त्याला.
हा
तुम्हाला प्यायची कॉफी घ्या ना.
नाही बाबा,
थोडीशी घ्या हो.
टाक अजून ते पावडर पण टाकायचं ना आपण.
मम्मीने आणली, घ्या ना आता.
बस इथेच ठेव साईडला, ते पावडर टाक. ते पूड आपला बनवणार ना.
लय झालं ते. थोडीच द्या मला, दोन तीन गोष्ट.
उकडी
ए घ्या रे कॉफी हवी.
त्यांना थोडी दे, दोन तीन मोठे.
थोडी आणू का?
बरं.
मग ते कसं राहील त्याच्यामुळे शिजून जाईल.
काय नाही नाही, बरोबर आहे ते.
हे घे तू ताई.
भाजूनच घेईल ती.
मसाला थोडं फ्राय करून द्यावं लागतं.
कॉफी प्यायला संध्याकाळच.
ते चमचा घ्यायचा ना त्याने. आणि ए खाली बस ना बाई.
खाली बस बाळा.
दाजींना दे जरा अजून बी.
7:45 झाले, 7:45. मला असं वाटलं 8:30 झाले का 7:45.
झाकण ठेवून टाक.
भाऊनी इतकं फास्टमध्ये केलं ना सगळं.
नाही उकळायला लागलं कारण पाणी आपण सगळं गरम टाकले ना.
6:30 6:45 झाले त्यांना आल्यावर. नंतर थोडासा टाइमपास चहा
झाकण आण तरी पण
हा, मग ते वाफल ना, मग वाफलं तर ते थोडं
वगैरे केला.
झाकण घेऊन मधून लय मोठं.
हे होईल.
हा आणते. बादलीत कॉफी पिऊ राहिली मग बादलीत.
ए रुपाली, मीठच दे ना.
बस चार मिनिटं.
भाऊ थोडी लागत होती, मग काय करतो आता?
नाही, नको नको, पण चांगली आहे चव.
ते कसं आहे तुमच्यासाठी बरं का, मी आम्हीच तो काय म्हणा, मम्मी मला
नाही, आमल्याला तसंच लागत.
तो आहे ना खूप मिरच्या आणि मसाले घेत होता, पण मग मम्मी म्हणे नको भाऊ कमी कर.
तिखट लागत म्हणले भाऊ नको, तुझ्यासाठी नको म्हणले, ते ते खाणार नाही म्हणलं नको.
नाही, बरोबर आहे ते. काय थोडं लागतंय तिखट पण.
मीठ कमी आहे.
टाकायच्या का मिरच्या दळून?
मीठ आण का थोडं.
लगेच नको टाकू राहुल, आता आपण जेवताना घेऊ.
तुम्हाला
अरे खारट
हा
तुम्हाला मी ऐका ना, ऐका ना, तुम्हाला मी अशी भाजी होती ना म्हणून तुम्हाला मिठाचं गरज नाही पडणार.
झाली तर गडबड होईल. ए लात मारू राहिली का त्याला?
आण का थोडं मीठ आण.
नको मीठ.
ए बाळाला नको मारू.
मम्मीला नाही मटणाचं हे बनवायला पाहिजे होतं आपण नुसतं.
मम्मीने कच्चं मटण खाईल बरं का भाऊ.
मग मी तर
शी कसं लागत असेल मम्मी कच्चं मटण? कसं लागत असेल ग?
चल मम्मी, मग आज माझ्या हातची भाजी खाऊन पाहिजे.
नाही.
आता नाही, आता गेलं का ग मम्मी? जुने दिवस होते ते. मम्मी बोकडे का?
मला म्हणली ती नंदा मामी म्हणा मनके दुखायचे नाही, तुम्ही खायला सुरुवात करा म्हणे, मला दुखायचं नाही बाई.
हा चालू ना ते मन
पक्कीच आता माझी
हे
केला त्याला.
माझी पक्कीच आता.
मनके ते दुखत नाही म्हणे त्यांना, त्याला फरक पडला ना.
माझी नाही बाप्पा दात, माझी नाही पप्पा दात.
मामीला ना.
म्हणजे मी बघ जातो. हा?
अरे ते मटका मीठ दे त्याच्यात.
हा?
मटका तर.
येडे पोरे बाई.
क्वालिटी ना. हा.
त्यांच्यासाठी बरं बाई बा फिक्कच. ए भाऊ,
हे ते हात करून राहील नको भाऊ, चटका चटका बसल नको भाऊ, चटका बसल.
ए, ते झाकण ठेव त्याच्या मागचं. हा, मला कळतच नाही तसं, मी त्याला असंच
फुकून दे बाबडे.
मम्मी यांनी हात पुढं केले ना, ते लगेच हात पुढं करून राहिले.
नाही ग.
माझ्या हातावर मी पाहिजे तिला. नाही, त्याच्या हातावर.
घे दादा. आणि दे, नाही झालं असेल तर.
एवढी हात करतो पुढं.
जा वाटाणे असं करून ठेव त्याच्या आता.
आम्ही धरा तू. घे.
आणि कर, हात कर. नाही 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 नाही
घाबरतो घाबरतो बी पाय.
धर ना.
नाही दादा नाही. घे, गार पडला, घे.
घे. थंड आहे, थंड आहे, घे.
आणि घे.
असं.
आणि घे, हात नीट कर. अरे गरम नाही दादा.
हाय.
आणि घे आणि चाट आता.
चाट आता.
कसं आहे रे? कसं आहे? कसं आहे रे?
थोडा
छान
यम्मी का?
तोंडाला घाल त्याच्या.
ए दादू, यम्मी का?
जावं.
आहे.
पाणी पाणी.
तिखट लागलं, तिखट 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 लागलं आता. त्याला म्हटलं तू लग्नच करू नको. हा ना बाई. किती छान पोळ्या त्या पाय ना चुलीवर, मस्त है ना. मी आता भाऊनी भाऊचं काम केलंय हळूहळू.
तेव्हा एवढंच हे होतं, स्लिप होतं, इतर वेळेला पोळ्या सटकते नाही.
हळू बरं का तवा, कारण हे लावले ना. तर आम्ही ना लाकडं सुद्धा विकत आणले इथं 100 रुपयाचे, म्हणजे 10 रुपये किलो लाकडं आणले. राधू, गावाकडे बरं आता जास्त जाळ झाला बरं का.
जाऊ दे ना, होऊ दे मग.
लहानपणी मजा यायची का ग चुलीवर मस्त पैकी. लहानपणी चुलच होती बाई, शेगडी वगैरे कोळशाची.
आपल्या मम्मीने आपल्याला कशातच कमी नाही ठेवलं बाबा.
मग मस्त वाटते पण गरम एवढं थंडीमध्ये मस्त वाटवायला बाहेर.
एवढं तरी नक्की आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळामध्ये.
राधू म्हणत आहे मी पोळ्या करते. मग पपई कापते का? काप बाई आता. किती काही काही खाऊ. सकाळ मगाशी चहा पेले, कॉफी पेले, आता हे पॉपकॉर्न खाल्ले, एवढं सगळं आल्यापासून. शिव काय आहे? पोळ्या पाहिजे घरी फक्त.
हिरोईन नन्नू.
या तुम्ही पण पपई खायला सर, आम्ही पपई खातोय आता. मम्मीला हे म्हणता की ना काय चुलीवरचं जेवण खरंच खूप छान चव लागते चुलीवरच्या जेवणाची, कारण त्यात काही हे नसतं, नॅचरल आपलं जे आहे ते मस्त इंधन वगैरे सगळं, चवच वेगळी असते एकदम छान जेवणाची. तर हे मला हे म्हणत होते मम्मीला की ना तिला करायला लावलो, पण तिच्या जीवाला असं काही नाही, पण मग चूल पेटवायला जास्त वेळ लागतो खरं म्हणजे. का करत चूल पेटवायला जास्त वेळ लागतो. चल घे पपई खाऊ.
स्वयंपाकाला नाही वेळ लागत चुलीवर.
नाही, स्वयंपाकाला वेळ लागत, एकदा पेटली ना चूल चांगली व्यवस्थित मग काही नाही. बाजरीची भाकरी करून घेऊ आता पटकन.
ए दादा,
ए बाबा अवधूत
धर. अवधूत.
सारखा त्याला धक्का नाही द्यायचा, त्याला नाही धक्का द्यायचा. मग बस बस नाही तर मग मोबाईल.
चटई लय पुढं आथरली चटई.
थोडी मागे घ्यायला लागली.
हम्म.
शिवया काही दे. व ब म्हणायची का गं मम्मी? कोडं ठेवायचं नाही भाकरीला.
हा.
कोडं होतं नाही तर म्हणायची.
हा.
कोडं होतं म्हणायची, कोडं.
लय तिला.
कोडं होतं म्हणायची. भाकर पण किती छान झाली आरावर.
लय दिवसात चाललो होतं चुलीवरच्या भाकरी खायचं.
माझा द्यायची पूर्ण केली ना. तुम्हाला जागा नाही ना ग गावात, तिथं करू शकते म्हणा तिथं तू पण, मग तिला रस्ते होते ना.
हा, होती ना पहिली चूल.
आपली होती ना मग पहिली चूल.
मग.
हळूहळू तवा हे राहिला, हळू राहिला. भाकर बाई किती भारी झाली. चुलीवरची पण मज्जाच वेगळी राहते हं. कशा आहे बाजरीची भाकरी? जमल्या का? मस्त ना? <laughs> तुम्ही पण सांगा कमेंट्स करून, जमल्या का नाही मला बाजरी भाकरी. भारी वाटू राहिलं मस्त ना एकदम. आमची भाजी नॉनव्हेजची झाली आता. आमची भाजी का करा तू?
व्हेजिटेरियन लोकांचा घासपूस.
व्हेजिटेरियन लोकांची भाजी, घासपूस व्हेजिटेरियन लोकों की.
व्हेजिटेरियन लोकांचं घासपूस हो की नाही रे दादा? हो की नाही? खाने के लिए कितना
भाजी गरम करायला लागेल.
जा ना मग गॅसवर ठेवा ना बाबा.
गॅस का वाया घालायचं चालू आहे.
अरे पण हिला उकळी यायला वेळ लागेल ना, थांब ना.
साईड थांब थांब थांब.
या ना मम्मी इकडं, विरू या इकडं, राधू या ना इकडं. हे बघ किती मस्त झाले या.
तुला आली मस्ती काय आराव.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.